चला आज बनवूया आपण खिचिया पापड, एकदम झटपट असा. आणि बघा किती मोठा फुलतोय पापड, एकदम क्रिस्पी कुरकुरीत असा पापड झाला आपला बघा. चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण पापड बनवण्यासाठी इथे घेतले तांदूळ, हे रेशनचे तांदूळ आणि छानपैकी असे मी धुवून घेतले. तांदूळ भिजायला ठेवायचं नाही आणि तांदूळ कुठलाही घ्या पण थोडंसं जाड पाहिजे. तर आपण इथे रेशनचे तांदूळ घेतलेत आणि हे सहा कप तांदूळ स्वच्छ धुवून मी याला एक दिवस वाळवून घेतले उन्हामध्ये छानपैकी. आता हे आपण ना हे बघा असे जाड जाड तांदूळ घेतले. याच्यामध्ये आपल्याला सहा कप तांदूळ आहेत, ते एक कप टाकायची मुगाची डाळ. मेजरमेंट व्यवस्थित घ्या, पापड तुमचे खूप छान बनते. मुगाची डाळ धुवायची नाही, फक्त मी कपड्यांनी पुसून घेतली. तांदूळ धुतले की पटकन वाळायला टाकायचे, भिजवत घालायचे नाही. हे पहा छानपैकी असे आता आपण याला ना दळून आणायचे. ते हे वजनाने एक किलो दोनशे ग्राम एवढे. तर आपण ना एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाड जाड सरस ठेवायचं याला, म्हणजे पापड एकदम व्यवस्थित बनतात. चला आता आपण चक्कीमधून याला दळून आणूया. हे पहा आपण पीठ दळून आणले आणि एकदम मस्त असं पीठ दळून दिले त्यांनी. आता आपण मापून घेतलं हे एका भांड्यामध्ये, जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घ्यायचं आपल्याला. तर मोठ्या भांड्यात आपण पीठ काढून घेऊया पहिलं. त्याच भांड्याने आपण तेवढंच पाणी घ्यायचं मग आपल्याला. आता हे पाणी आपण एक टोप मांडला गॅसवर, त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया दोन चमच पापड खार, दोन चम्मच आपण मीठ टाकायचं आहे आणि एक चम्मच ओवा घेतला आहे, एक चम्मच जिरे. ओवा आणि जिऱ्यामुळे काय होईल, याला ना थोडासा पिवळा पिवळा कलर येईल, तर आपल्या पापडाला पण खूप छान कलर दिसतो याचा. तर याला छान उकळी येऊन द्यायची आपल्याला. हे बघा पाण्यामध्ये ना छान असा कलर यायला लागलाय. आता आपण याला छान उकळी येऊस्तोवरच ना फास्ट गॅसवरच ठेवूया, मस्त उकळी आली पाहिजे याला. हे बघा पाण्याला मस्त उकळी आली. आता आपण काय करायचं, गॅस बंद करायचा आणि इकडे ना पिठामध्ये काय करायचं आपल्याला, बेल नाही आता तुम्ही कुठलीही करची असं काही घ्या, एका हाताने पाणी टाकायचं आणि एका हाताने हलवायचं व्यवस्थित, छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. पाणी पूर्ण टाकायचं आहे आपल्याला, जेवढं घेतले आपण तेवढं, पण थोडं थोडं करून टाकायचं आहे.
हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घेतले आपण पाणी टाकून आणि हे व्यवस्थित मिक्स झालं याच्यामध्ये. आता ते खूप गरम आहे, तर आपण काय करायचं, याला असंच दाबून झाकून ठेवा. आपण याला ना अर्ध्या तासासाठी असं झाकून ठेवूया, म्हणजे पीठ ना आतून उकडलं जाईल छानपैकी असं गरम याने. आपण ठेवूया याला झाकून आणि अर्ध्या तासानंतर चेक करूया. अर्धा तास झाले. आता काय करायचं आपल्याला, याचे ना गोळे बनवायचे आणि याला स्टीम करायला मांडायचे ना आपल्याला. तर आपण मेंदूवडा कसा बनतो असे गोळे बनवायचे, म्हणजे याला स्टीम करताना ना आतल्या साईडने पण हा वाफ लागेल आणि छान हे स्टीम जा होईल, शिजेल, म्हणजे पीठ आपलं कच्चं नाही राहणार. एका चाळणीला तेल लावून घेतले आपण, ते गोळे बनवून आपण त्या चाळणीमध्ये सगळे ठेवूया फटाफटा. गरमच आहे अजून, तरी पण आपण सगळे याचे गोळे बनवून घेऊया. हे बघा, इथे आपण सगळे गोळे बनवून घेतले. चाळणीला थोडंसं मी तेल लावून घेतले. आता हे आपल्याला स्टीम करायला मांडायचे. त्यासाठी आपण इकडे टोपात परत त्याच पाणी गरम करायला मांडले आणि पाणी गरम झाले आपलं, तर आपण ही चाळणी याच्यावर मांडायची आणि आपल्याला वीस मिनटं ना याला छानपैकी असं स्टीम होऊन द्यायचं आहे. वीस मिनटासाठी आपण याला झाकून ठेवूया. हे पहा, वीस मिनटं झालेत, खूपच गरम झाले ताट. हळूच काढूया साईडला. हे बघा, मस्त असे स्टीम झालेत आपले वडे. आता हे आपण काय करूया, गॅस बंद करून याला काढून घ्यायचं. हे गरम असतानाच आपल्याला थोडं मॅश करायचं आहे. आता मी इथे ना तुम्हाला हे पूर्ण वड्याचे हे आपले पूर्ण याचे ना बनवून नाही दाखवले पापड, फक्त दोन तीनच घेतले होते मी, कारण मी एकटीच होते ना बनवायला, त्यामुळे मी दोन तीन याचेच तुम्हाला बनवून दाखवलेत. बाकीचे मी थोड्या वेळाने नंतर बनवले. आता हे थोडं मॅश करून घेऊया आपण आणि असं हाताने मॅश करून ना प्लास्टिकची थैली घ्या या तर कुठलाही कपडा घ्या आणि बेलण्याने याला ना असं थोडंसं असं मॅश करून घ्यायचं. बेलण्याने याच्यावर फिरवायचं व्यवस्थित. पाच ते दहा मिनटासाठी आपण छान मॅश करून घेऊया याला बेलण्याने, म्हणजे पापड पण आपले एकदम मस्त बनतात. छान मॅश झालं आपलं पीठ, आपण ना काढून घेऊया. हे बघा, मस्त असं झालं पीठ आपलं.
आता आपण बाहेर काढून घेऊ आणि याचा मस्त गोळा बनवून घेऊया. हे पीठ छान झालं आपलं. आता तुम्हाला जेवढे छोटे मोठे पापड बनायचे त्या हिशोबाने याच्या लोळ्या बनवून एका टोपामध्ये ठेवायचे आणि झाकून ठेवायचे, नाही तर पीठ थंड झालं ना तर पापड लवकर बनवता येत नाहीत. गरम असलं की व्यवस्थित पापड लाटता येतात. इकडे आपण एक प्लास्टिकची थैली घेतली, एक लोई बनवून घेतली, त्याच्यावर ठेवली. आता हे तुम्ही असं तेल नाही लावलं मी इथे अजिबात. तेल लावलं की पापड जास्त दिवस टिकत नाही, ते जरा खवट खवट लागतात. तेलाचा मी इथे अजिबात वापर नाही केला. प्लास्टिकच्या थैलीवर मांडायचं नाही बघा, असं व्यवस्थित याला फैलून घ्यायचं आहे छानपैकी. पहिला पापड बनवला, माझा छोटाच बनवला मी, हे असं छोटा बनवला. त्यानंतर मी ना मोठे मोठे बनवले पापड. हे पण पहिला बारीकच बनवले जरा. पहिला अंदाज आला ना केवढं काय, तर त्या हिशोबाने आपण बर फटाफट बनवता येतं मग. हे पहा दुसरा पापड आपला किती मोठा आणि किती पातळ बनवला आहे मी बघा. हे पहा मस्त पापड आहे आपला. अशा पद्धतीने आपण सगळे बनवून घेऊया आणि याला मस्त वाळवायचे. तर मी याला हे बघा उन्हात टाकलेत वाळायला आणि छानपैकी आपण वाळवून घेऊया याला खडंग असे. हे पहा पापड आपण दोन दिवस वाळवलेत आणि छान असे कडक झालेत बघा आपले पापड मस्तपैकी असे. आता हे अर्धेच पिठाचे पापड आहेत, अर्धे पिठाचे पापड मी बनवलेत. चला आता तुम्हाला मी तळून दाखवते पापड. इकडे आपण फास्ट गॅसवर तेल गरम केले, त्यात आपण पापड टाकूया. हे बघा मस्त असा दुप्पट फुलणारा पापड आपला तयार झालाय आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असा पापड तयार झालाय आपला. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.